भोजनाचा आस्वाद घ्यावा आणि नंतरच आपल्या गावाकडे प्रस्थान करावं. धन्यवाद.
पुरस्कार करावा आणि देशी गाय घेणारच अनुदान या ठिकाणी द्यावं, अशा प्रकारची त्या विभागाला मी विनंती करणार आहे.
आणि सर, जे नैसर्गिक शेती उत्पादन करतो आम्ही, त्याला सरकारनं जे काही अंगणवाडी असेल, शाळा असेल, त्यांना जे काही अन्न पुरवठा करायचा आहे, या नैसर्गिक शेती उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांकडून जर खरेदी केली आणि त्यांना जर दिलं तर त्या लहान बाळाचं आरोग्य चांगलं राहील आणि त्यांचं निरोगी आरोग्य चांगलं राहील. त्यासाठी नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन झालेला माल हा सरकारनं आधारभूत किमतीपेक्षा दीड पटीने घेऊन त्या अंगणवाडीला द्यावा.
गुजरात ऑर्गॅनिक कंपनीने नैसर्गिक शेतीमध्ये किंवा सेंद्रिय शेतीमध्ये जे तुम्ही प्रॉडक्ट तयार करता ते घेण्याची मार्केटपेक्षा 500 रुपयांनी अधिक घेण्याची त्यांची मार्केटिंग सुरू केलेली आहे. काही लोक आपल्यापर्यंत पोहोचले असतील, काही लोक येतील, परंतु मिलेट्स जेवढे तयार करा तेवढे सगळे मिलेट्स या ठिकाणी गुजरात ऑर्गॅनिक कंपनी, कोऑपरेटिव्ह कंपनी खरेदी करणार आहे. खरेदी करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे विदर्भामध्ये. आपल्याकडे राहिले असेल तर आपल्याकडे पण त्या ठिकाणी पाठवतो.
धन्यवाद. शेवट.
महिला बचत गट, महिला शेतकरी या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. 3 तास आपण अत्यंत प्रभावीपणे आपल्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. बहुतांश मागण्या ह्या या अगोदरही दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या विभाजनमधून आलेल्या आहेत, पण तरी सुद्धा काही अडचणी आपल्या वेगळ्या असू शकतात. या धर्तीवरती मी सर्वांच्याच या ठिकाणी मागण्या ऐकून घेतलेल्या आहेत. इथे जो समोर हे लावलेलं आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू आहे, या मार्फत आपण ज्या ज्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्याचं रेकॉर्डिंग करण्यात आलेलं आहे. आणि ज्या लोकांना त्यांच्या काही मागण्या मांडायच्या असतील त्यांनी माझ्याकडे लेखी निवेदन द्या किंवा माझ्याकडे मुंबईला येऊन भेटला तरी मी त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त शेतकऱ्या भूमी कृषी विभाग हा कसा राहील यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न राहणार आहे, सामुदायिक प्रयत्न राहणार आहे. आपण पण सर्वांना मी खात्री देऊ इच्छितो, आधार देऊ इच्छितो की शेती या विषयावर आपल्याला खूप काम करायचं आहे. 4-6 महिन्यामध्ये हा प्रश्न सुटणार नाही, मलाही कल्पना आहे, याला वेळ लागेल, पण वर्ष 2 वर्षामध्ये आपण व्यवस्थितपणे शेती या विषयाचं मार्गदर्शन करू. आपल्या सर्वांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला, मी सर्वांचा अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला ताबडतोब आता विमानाने मला बँगलोरला जायचं असल्या कारणाने आणि उद्या सकाळीच संध्याकाळी आणि उद्या सकाळी सेंद्रिय शेतीच्या संदर्भामध्ये श्री श्री रविशंकर यांच्याबरोबर माझी बैठक आहे, त्यामुळे तिथेही मी शेतीच्याच कामाला चालू आहे. ते सगळं संपल्यानंतर येणाऱ्या पुढच्या महिन्यात 2 महिन्यामध्ये आपण मांडलेल्या सूचना त्यांचं प्रत्यक्षात ज्यामध्ये रूपांतर कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न मी राहील. काही आमच्या शेतकरी बांधवांनी दुसऱ्या डिपार्टमेंटची मागणी केली. उदाहरणार्थ पशुसंवर्धन आहे, उदाहरणार्थ तुमच्या फळांच्या सुविधा आहे, अनेक गोष्टी आहेत. त्या सर्व डिपार्टमेंटला त्यांच्या त्यांच्या मागण्या या ठिकाणी आपण पोहोच करू. शिवाय केंद्र सरकारशी निगडीत बराच व्यवसाय आपला शेती असल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री सन्माननीय शिवराजसिंग चौहान साहेब यांच्याशी सुद्धा बैठक घेऊन आपले काही विषय तिथे मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
प्रकाश देशमुख, विभागीय कृषी सहसंचालक, छत्रपती संभाजीनगर. आज छत्रपती संभाजीनगर मुख्यालय राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री महोदय माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतून प्रगतिशील आणि जे अत्यंत चांगले शेती करणारे शेतकरी आहेत यांच्याबरोबर एक परिसंवादाचा कार्यक्रम औरंगाबाद मुख्यालय पार पडला. छत्रपती संभाजीनगर मुख्यालय आठही जिल्ह्यातून मराठवाड्यातल्या आपण निवडक शेतकरी या ठिकाणी बोलवलेले होते. उद्देश या परिसंवादाचा असा होता की शेतकऱ्यांना शासनाच्या योजना असतील, शासनाची धोरणं असतील, शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचे निकष असतील, याच्यामध्ये शेतकऱ्यांना नेमका काय बदल पाहिजे याच्याबद्दल मंत्री महोदयांना डायरेक्टली शेतकऱ्यांकडून ऐकून घ्यायचं होतं. त्या अनुषंगानं जवळपास 550 शेतकरी आपल्या 8 जिल्ह्यामधून या ठिकाणी आले होते. विभाग म्हणून आम्ही त्यांना वेगवेगळ्या गटामध्ये विभाजित केलं होतं. कापूस उत्पादक शेतकरी असतील, सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील, मका उत्पादक शेतकरी असतील, फळबागा लागवड करणारे शेतकरी असतील, भाजीपाला लागवड करणारे शेतकरी असतील, नैसर्गिक शेती करणारे शेतकरी असतील, अशा एकूण 12 गटामध्ये आपण त्यांना डिव्हाइड केलेलं होतं. त्यांची जी काही मुद्दे आहेत ते सुद्धा आपण अगोदर घेतलेले होते. ते सुद्धा आपण प्रेझेंटेशनच्या वेळेस म्हणजे त्या गटाची मांडणी सुरू होत असतानाच आपण ते LEDवर त्यांना दाखवत होतो आणि एक एक गट आपल्या अपेक्षा माननीय मंत्री महोदयांकडे व्यक्त करत होता. या अपेक्षा पाहता माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा जवळपास सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे. आमचे सन्माननीय आयुक्त कृषी महाराष्ट्र राज्य मांढरे साहेबसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनासुद्धा वेळोवेळी त्यांनी प्रत्येक मुद्द्याची नोंद घ्यायला लावलेली आहे आणि नक्कीच एक सकारात्मक काही बदल या परिसंवादाच्या माध्यमातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी नक्कीच होईल असा आशावाद मला वाटतो. शेतकऱ्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं या ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, त्यांची मतं मांडली आणि खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज छत्रपती संभाजीनगर मुख्यालय पार पडलेला आहे.
सर, याच्यामध्ये आता जे शेतकरी आले तर त्यांनी बरेच प्रश्न मांडले, तर यांची सोडवणूक कधी होणार आहे? काही त्याचा काय टाईम पिरियड दिला आहे का कृषी?
नक्कीच माननीय मंत्री महोदयांनी मला सुद्धा बोलले मंत्री महोदय जाताना आणि आयुक्त महोदयांना सुद्धा त्यांनी पुढच्या 1.5 महिन्यामध्ये जेवढे काही आपण काही उत्तरं दिलेले आहेत, त्या अनुषंगानं सकारात्मक कारवाई ताबडतोब सुरू झाली पाहिजे अशा सूचना त्यांनी माननीय आयुक्त महोदयांना दिलेल्या आहेत.
अशा प्रकारचा कार्यक्रम हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच होतो.
आणि याच्यासाठी आणखी काही कार्यक्रम मराठवाड्यात होतील का, असं काही
नाही, नक्कीच. काय माननीय मंत्री महोदयांनी साधारण ज्या फेब्रुवारीपासूनच अशा प्रकारचे कार्यक्रम सुरू केलेले होते. पहिला कार्यक्रम कोल्हापूर येथे झाला, नंतर कोकण विभागासाठी झाला, नंतर पुणे विभागासाठी झाला, नाशिक विभागासाठी झाला, विदर्भातले आपले दोन्ही डिव्हिजन अमरावती आणि नागपूरचाही झाला. पण काही अपरिहार्य कारणास्तव आपला खरं म्हणजे मार्चमध्येच कार्यक्रम होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे तो पुढं ढकलला गेलेला होता. आमचे कृषीचे दोन संभाग आहेत मराठवाड्यामध्ये, एक छत्रपती संभाजीनगर संभाग आहे आणि लातूर संभाग आहे.
लातूर.
त्यांनी मागच्या आठवड्यात दिलेल्या सूचनेप्रमाणे मराठवाड्यातले सगळे शेतकरी एकत्र बोला, मला त्यांच्याबरोबर चर्चा करायची आहे आणि आपला जे कार्यक्रम राहिला होता तो कार्यक्रम आज रोजी संपन्न झालेला आहे.
या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार?
<clears throat> नक्कीच शेतकऱ्यांच्या अनंत अडचणी आहेत, खूप मोठ्या अडचणी आहेत. शासकीय धोरणं असतील, योजनांचे निकष असतील, योजनातल्या अनुदानाचे निकष असतील, याच्यामध्ये फार मोठे बदल शेतकऱ्यांनी अपेक्षित धरलेले आहेत आणि खूप दिवसानं शेतकऱ्यांची मागणी देखील आहे. नक्कीच या परिसंवादाच्या माध्यमातून थेटपणे हे प्रश्न कृषी मंत्री महोदयांच्या पर्यंत गेल्यामुळं नक्कीच त्याच्यामध्ये त्याची सोडवणूक करण्यासाठी माननीय मंत्री महोदय निश्चित प्रयत्न करतील.